ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्रीपाद भटांनी पुरात उडी का मारली आणि स्वामींनी त्यांना कसे वाचवले? एकदा श्री स्वामी समर्थांची स्वारी चंद्रभागेच्या तीरी मनूर म्हणून एक क्षेत्र आहे, तेथे गेली असता त्यावेळी अश्विन महिना होतो. पाऊस पडल्यामुळे भीमेस मोठा पूर आला होता. बरोबर चोळअप्पा, श्रीपाद भट्ट वगैरे बरेच सेवेकरी होते. चोळअप्पा श्रीची प्रार्थना करू लागला की महाराज, येथे भोजनाची काहीच तयारी नाहीये, काय करावे समजत नाहीये. समर्थ म्हणाले, पलीकडे जायचे होते पण भीमेस महापूर आला आहे. बरं, नौकाही पलीकडच्या तीरी आहे, पलीकडे जाऊन नौका आणतो कोण? चोळप्पा म्हणाला, पलीकडे जाता आले असते, परंतु सांगाडी भोपळे नाहीत. बरे, नौकेशिवाय पुरात उडी घालणे म्हणजे प्राण देणे. समर्थ हसून म्हणाले, जर आमचा लठ्ठेश्वर पंडित जाईल की तर नौका अवश्य घेऊन येईल. श्रीपाद भटास महाराज लठ्ठय्या म्हणून हाक मारीत असे. हे वचन श्रीपाद भटाने ऐकून गुरु आज्ञा प्रमाण समजून अंगावरची वस्त्रे काढून पंचा नेसला. समर्थ नामाचा जय जयकार करत भयंकर पुरात उडी मारली. सर्व सेवेकरी घाबरून जाऊन समर्थास म्हणाले, महाराज, श्रीपाद भटाचे रक्षण करा. महाराज म्हणाले, मरतो कशाने, आता नौका घेऊन येईल पहा. श्रीपादाने समर्थांचे नामस्मरण करीत पलीकडे जाऊन नौका आणली. नंतर समर्थांसह सर्व मंडळीकडे थोरल्या मनुरास गेली. सर्व लोक व नावाडी आश्चर्य करू लागले. धन्य धन्य श्रीपाद असे म्हणू लागले. पट्टे शिष्य पट्टे शिष्य म्हणवणारे देहाचे भय धरून दूर पळतात व दाढी जटा वाढून भगवी वस्त्रे धारण करून जगात साधू म्हणून मिरवतात. पण स्वामींचे नुसते नामस्मरण केले तरी स्वामी प्रत्येकाला तारतातच. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.